कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आमच्या सर्व ज्योतिष प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि लक्ष्मी प्राप्त करणारं जावो ही प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीस या इंग्रजी वर्षातील पहिल्या म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची शास्त्रशुद्ध माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये पाच वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं वक्री होऊन मिथुन राशीमध्ये येतोय. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग राशी परिवर्तन केल्यानंतर या ग्रहांचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न आहेत, आपल्या जीवनात काही अडचणी आहेत, अनेक शंका आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीये. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपल्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. कुंभ राशी, शनी महाराज लग्नी विराजमान आहेत. राजयोग साहजिक त्यांनी तयार केलेला आहे शश नावाचा, जो अत्यंत चिकाटी देणारा, दीर्घोद्योगीपणा देणारा, एका कामाकडे लक्ष केंद्रित करून कष्टानं धन अर्जन करणारा आणि स्वकष्टाने पुढे चालणारा असा हा राजयोग प्राप्त झालेला आहे. पण इथे शुक्र ग्रह सत्तावीस जानेवारी पर्यंत विराजमान असणार आहे आणि त्यानंतर ते मीन राशीमध्ये जाणार आहे. झगमगाट, जसं दिसतं तसं नसतं, लोकांना दाखवण्यासाठी कर्ज काढून तुम्ही सण साजरा करणार आहात कुंभ राशीचे लोक.
तुम्ही म्हणाल गुरुजी काय सांगताय? हो, मी सत्य सांगतोय. असं करायचं नाहीये. पायावरती दगड पाडून नाही घ्यायचा ना, तर मग आहे तसंच दाखवा. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याच्याकडे विचार न करता आपलं काम शांततेनं, संयमानं आणि विचारानं चालू ठेवा, म्हणजे हा महिना जिंकला म्हणून समजायचा. द्वितीय स्थान, ज्याला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं स्थान आपण म्हणत असतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. धनेश चतुर्थात परिवारासाठी काय हवंय, काय नकोय, घरातल्यांनी अगदी मागावं आणि तुम्ही आणून द्यावं अशी परिस्थिती तयार झालेली आहे. वास्तू घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, कर्तृत्व दाखवण्याचा योग आहे, शेतीवाडी जमीन घेण्याचा योग आहे, प्रगतीच्या दृष्टीने भविष्यात पुढे जाण्याच्या दृष्टीने जे म्हणून काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत ते तुम्ही या महिन्यामध्ये घेऊ शकतात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानामध्ये मेष रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा एकवीस जानेवारी नंतर वक्री होऊन परत पंचम स्थानामध्ये येणार आहे. म्हणजेच काय, तुमच्या कर्तृत्वाला ग्रहण लागेल शत्रूंचं. म्हणजे काय, दिखाऊपणा नको, मोठेपणा नको, जे आहे समाधानी वृत्तीनं कार्य चालू ठेवा. नाहीतर मग करायला जायचो गणपती आणि व्हायचा, समजून घ्यायचं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी, नाही वाढवायचं, जे आहे तसंच दाखवा. चतुर्थ स्थानामध्ये वृषभ रास विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह लग्नामध्ये स्थित आहे, नंतर तो धनस्थानाकडे जाईल. केंद्रस्थानाचा ग्रह केंद्रात असणं, तसं तो माणसाला नीटनेटका ठेवणारा ग्रह शुक्र. आकर्षक आहे, तेजस्वी आहे, ओजस्वी आहे, बोलण्यामध्ये समोरच्याला आपलंसं करून घेतो. योग्य आहे, हेच तर तुम्हाला या महिन्यामध्ये करायचं आहे. यशाला गवसणी घालायची आहे. मागणं कोण काय बोलतंय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पाठीमागणं तर राजालाही शिव्या देतात, बोलत असतील आपल्याकडे मागं बोलणारे लोक, पण आपण आपल्या कामाकडनं अस्थिर होता कामा नये. पंचमस्थानाला संतती प्राप्तीचं स्थान विशेष करून म्हटलेलं आहे, विद्या अभ्यासाचं स्थान म्हटलंय. बुध ग्रह चार जानेवारीला एकादशात आहे आणि नंतर चोवीस जानेवारीला व्ययात आहे.
चोवीस जानेवारी पर्यंत ज्या जातकांना विवाह झाल्यानंतर संतती प्राप्तीमध्ये अडथळे येत होते, डॉक्टरी इलाज करावा की करू नको अशा असंख्य मनामध्ये प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती, तर चार जानेवारीपासून चोवीस जानेवारीपर्यंत तुम्ही डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, दैवी उपाय करा, आध्यात्मिक उपाय करा, दैव आणि आपलं प्रारब्ध या गोष्टी एक होतील आणि डॉक्टरी इलाजानं तुम्हाला संतती प्राप्तीचा योग येऊ शकेल. अभ्यासात प्रगती आहे, शिक्षण परिपूर्ण होणार आहे, मोठ्या पदावरती नोकरी प्राप्तीचा योग आलेला आहे, कर्तृत्व वाढवण्याचा योग आला आहे, फायदा करून घ्या. षष्ठ स्थानामध्ये मंगळ ग्रह आहे. आजार व्याधी पीडा त्रस्त करताय, शत्रू डोकं वर काढताय, गाडी वाहन हळू चालवा, कर्ज कोणाकडनं घेऊ नका. त्याचबरोबर ज्या म्हणून काही महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्या कोणाजवळ मोकळ्या करू नका, काही गोष्टी मनामध्ये ठेवा, म्हणजे जिंकलं. सप्तम स्थानामध्ये सिंहरास होते. स्वामी सूर्यग्रह एकादश स्थानामध्ये चौदा जानेवारी पर्यंत विराजमान आहे. चौदा जानेवारी पर्यंत विवाह निश्चिती झाली म्हणजे जिंकलं. चौदा जानेवारी पर्यंतच आपल्याला विवाह निश्चित करायचा आहे. चौदा जानेवारी नंतर जमलेला विवाह कोणी अनेक लोक अनेक कारणांना बोटं घालून तो थांबवायचा, चुकीची माहिती पोहोचवण्याचा विषय करतील, म्हणून लग्न जरी जमला असेल कोणाला सांगू नका. ज्या वेळेला तारीख निघेल तेव्हा डायरेक्ट पत्रिका देऊन टाका. पार्टनरशिप करतोय त्याच्यामध्ये सुद्धा कोणी काही कारण नसताना तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करतील, दोन जवळ आलेल्या व्यक्तींना दूर करण्याचा प्रयत्न करतील. चौदा तारखेच्या नंतर वादाची भूमिका तयार करणारे नाही होऊ द्यायची ना, नाही त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे ना, मग चौदा तारखेच्या आत उरकून घ्या आणि चौदा तारखेनंतर तो विषय एक महिनाभर तरी कोणाला बोलू नका, म्हणजे झालं. लोकांना चांगलं देखवणार नाहीये, त्रास वाढवण्याचे ते प्रयत्न करणार आहे. अष्टम स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हे एकादशात व्ययाकडे वाटचाल करणार आहे. मग एकादशात आहे तोपर्यंत अचानक म्हणून धनप्राप्तीचे योग आहे. अचानक म्हणून कोर्ट केस कचेरीमध्ये आपला चाललेला दावा यशाकडे जाणार आहे, विजय प्राप्त करून देणार आहे. आपल्यापेक्षा मोठा भाऊ असेल, बहीण असेल, मित्र परिवार असेल, आई वडील असतील, आपल्यावरती विश्वास द्विगुणित करतील, आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार करतील. त्या विश्वासाला तडा जाता कामा नये हे लक्षात आलं तर तुम्ही जिंकलं. भाग्यस्थान भाग्येश लग्नामध्ये आहे, त्यामुळे विचारानं भाग्याला साथ आहे. पुढे जायचं मनानं ठरवलंय, मग मनामध्ये चल बिचल जी चालली आहे ना ती फक्त कामासाठी राहिली पाहिजे, मोठेपणा दिखावण्यासाठी नको आहे. काम करायचंय, कामाकडे कर्तृत्वाकडे लक्ष द्यायचंय. व्यापार जर डेव्हलप केलाय तर कामावरती रोज जावं लागणार आहे. माणसांच्या भरोशावर काम नको आहे. कंपनी टाकली आहे, स्वतः हजर राहा. जबाबदारी घेतली आहे, स्वीकारा, परिपूर्ण करा, मग बघा कसा लाभ तुम्हाला होतो. दशमस्थानामध्ये वृश्चिक रास विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह षष्टामध्ये आहे. दशमी षष्टात म्हणजे बरेच वेळेला असे विचार आपल्या मनामध्ये येऊन जातील, व्यवसाय सोडून नोकरी करावी का? आणि व्यवसायात जर खरंच अपयश आलेलं असेल तर निर्णय योग्य राहणार आहे. नोकरीत सुद्धा चांगलं पद प्रतिष्ठा मिळून यशाकडे वाटचाल करणार आहात. एकादश स्थानामध्ये बुधादित्य नावाचा योग झालेला आहे. स्वामी गुरुग्रह चतुर्थामध्ये आहे. त्यामुळे परिवाराच्या संगनमताने प्रगती करा. परिवाराला विचारात घ्या, परिवाराला विश्वासात घ्या, त्यांच्या व्यतिरिक्त व्यवहार करू नका. वेश मकर राशी, स्वामी शनी ग्रह लग्नामध्ये आहे. स्वतःवरती खर्च आहे, अध्यात्मावरती खर्च आहे, एखाद्या मदत गरजूला मदत करण्याचा योग आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग तुमच्यासाठी मोरपंखी आहे. आपल्यासाठी शुभ दिवस तीन तारीख आणि चार तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम हिरण्यगर्भाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.